मित्रांनो नमस्कार, Digital DG यूट्यूब चॅनलमध्ये तुम सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, ग्रामीण भागातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण शिलाई मशीन योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. हे ऑनलाईन अर्ज कोणत्या वेबसाईटवरती सादर करावे, कोणत्या महिला यासाठी पात्र आहेत, कोणकोणती कागदपत्रे लागतात, शेवट दिनांक काय आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला देखील शिलाई मशीन योजनेचा लाभ मिळू शकेल. मित्रांनो, ग्रामीण भागातील अनेक महिला शिवणकाम व्यवसाय सुरू करण्यास इच्छुक असून त्या महिलांना भा आर्थिक भाग भांडवल न मिळाल्यामुळं त्या ह्या व्यवसाय सुरू करू शकत नाही. परंतु आता अशा महिलांना नव्वद टक्के अनुदानावर शिलाई मशीन मिळणार आहे. त्यामुळं या योजनेसंदर्भातील सविस्तर माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला देखील या शिलाई मशीन योजनेचा लाभ मिळू शकेल. चला तर थोडा वेळ न दवडता जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. महिला व बालकल्याण विभागाच्या वतीनं शिलाई मशीन योजनेचा लाभ दिला जातो. ही योजना संपूर्ण राज्यामध्ये सुरू असते, प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू असते, परंतु काही जिल्ह्यांच्या डेट ह्या मागे पुढे असतात. त्यामुळं या योजनेमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याच्या किंवा ऑफलाईन अर्ज करण्याच्या ज्या तारखा आहेत त्या मागेपुढे होऊ शकतात. ही जी वेबसाईट आहे ही जालना जिल्ह्याची आहे, Z P Jalna dot Maharashtra dot G O V dot in. तर हे शासनाचं संकेतस्थळ आहे. या ठिकाणी तुम्ही जर खाली स्क्रोल केलं तर या ठिकाणी ग्रामीण भागातील अनुसूचित जातीच्या महिलांना विविध साहित्य पुरवणे या योजनेअंतर्गत शिलाई मशीनकरिता या ठिकाणी तपशील या बटनावरती क्लिक करा आणि पेजला थोडं खाली स्क्रोल करा. हे बघा, जिल्हा परिषद जालना, ग्रामीण भागातील अनुसूचित जातीच्या महिलांना विविध साहित्य पुरवणे या योजनेअंतर्गत शिलाई मशीनकरिता करायचा अर्जाचा नमुना सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस. आता तारीख जी आहे ती एक जुलै दोन हजार पंचवीसपासून हे अर्ज सुरू झालेले आहेत, तर शेवटची तारीख तीस जुलै दोन हजार पंचवीस अशी असणार आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची लिंक देखील या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी लाभार्थी कोण असणार आहे, तर अनुसूचित जाती उपयोजना महिला, म्हणजे ज्या महिला एस सी कॅटेगरीतील असेल तर त्या महिला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकतात. फायदेमध्ये शिलाई मशीन अर्ज कसा करावा? ग्रामीण भागातील महिलांना विविध साहित्य पुरवणे या योजनेअंतर्गत शिलाई मशीनकरिता करावयाचा अर्जाचा नमुना P D F file download करून भरावी व संबंधित तालुका सी डी पी ओ कार्यालयात भरून जमा करावी. या ठिकाणी अगोदर तुम्हाला एक ऑनलाईन अर्ज सादर करावा लागणार आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची लिंक जी आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. या लिंकवरती क्लिक करा. जसंही तुम्ही या लिंकवरती क्लिक कराल, एक एक्सटर्नल पेज त्या ठिकाणी ओपन होईल. हे बघा, अशा प्रकारचा हा अर्जाचा नमुना आहे, ऑनलाईन अर्जाचा नमुना आहे. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर या ठिकाणी एक पी डी एफ फाईल पण देण्यात आलेली आहे. ही पी डी एफ फाईल इथून डाउनलोड करा.
या फाईलमध्ये तुम्हाला व्यवस्थित माहिती सादर करायची आहे. या पी डी एफची एक प्रिंट काढून घ्या आणि यामध्ये ज्या पद्धतीनं माहिती विचारलेली आहे त्या पद्धतीनं पेनानं या ठिकाणी माहिती भरायची आहे आणि तो अर्ज जो आहे तो तालुक्यातील जे महिला व बालकल्याण विभागाचं कार्यालय त्या ठिकाणी सादर करायचा आहे. तर या ठिकाणी माहिती काय आहे, या ठिकाणी सगळ्यात अगोदर जो फोटो आहे, रंगीत फोटो या ठिकाणी चिटकवायचा आहे आणि त्यावरती सही करायची आहे. या ठिकाणी अर्जदाराचं पूर्ण नाव, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, राहणार मुक्काम पोस्ट, तालुका, जिल्हा जो आहे तो जालना आहे. तुम्ही ज्याही जिल्ह्यातील असाल त्या जिल्ह्यात या संदर्भात माहिती विचारा. त्या ठिकाणी जर ऑनलाईन अर्ज सुरू झाले असेल तर ऑनलाईन अर्ज सादर करून द्या. काही ठिकाणी ही प्रोसेस जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने असते, काही जिल्ह्यामध्ये ऑफलाईन पद्धतीने असते, परंतु ही योजना सगळीकडे लागू आहे. फक्त अर्ज करण्याचा जो कालावधी आहे किंवा अर्ज करण्याचा जो पिरियड आहे तो मागे पुढे होऊ शकतो. त्यानंतर या ठिकाणी जन्मतारीख टाकायची आहे, वय टाकायचं आहे, वर्ष, महिना, अर्जदाराचं शिक्षण, अर्जदार विधवा, परित्यक्ता, निराधित आहे काय, अर्जदाराच्या नावाने शेती आहे काय, व्यवसाय यापूर्वी लाभ घेतला आहे काय, कुटुंबाचे सर्व मार्गाने मिळून वार्षिक उत्पन्न, अर्जदार दारिद्र्यरेषेखालील गटातील आहे काय, असल्यास प्रमाणपत्र जोडावं. आधार कार्डची छायांकित प्रत जोडणे आवश्यक. अर्जदाराचे बँक खाते क्रमांक, बँकेचे नाव, I F S C code, बँकेचे पासबुक छायांकित प्रत या ठिकाणी या अर्जासोबत जोडणं आवश्यक आहे. पेजला थोडं खाली स्क्रोल करा. या ठिकाणी सरकारमान्य प्रशिक्षण केंद्र संस्थेचे महिलांना शिलाई मशीन प्रशिक्षण घेतल्याबाबतचे प्रमाणपत्र सोबत जोडणे आवश्यक आहे. अर्जदाराची स्वाक्षरी. त्यानंतर या अर्जासोबत कोणकोणते कागदपत्र जोडायचे किंवा प्रमाणपत्र जोडायचे आहे ही माहिती देखील या ठिकाणी दिलेली आहे. रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, दारिद्र्यरेषेखालील कुटुंबातील असल्यास दारिद्र्यरेषेचे प्रमाणपत्र, यापूर्वी या योजनेचा लाभ न घेतल्याचे ग्रामपंचायतीचे प्रमाणपत्र, आधार लिंक बँक पासबुकची छायांकित प्रत, आधार कार्डची छायांकित प्रत, लाभार्थ्याच्या कुटुंबाचे सर्व मार्गाने मिळून होणारे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजारपेक्षा जास्त नसल्याबाबतचे प्रमाणपत्र, मागासवर्गीय असल्यास तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांचा दाखला, यांच्याकडील जातीचे प्रमाणपत्राची छायांकित प्रत, दहा टक्के रक्कम भरण्याबाबतचे हमीपत्र, लाभार्थी कुटुंबाकडे शौचालय असणे आवश्यक आहे. कुटुंबातील कोणीही जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत सदस्य नसावा, तसेच कुटुंबातील कोणीही शासकीय, निमशासकीय सेवेत नसावे. याबाबत ग्रामसेवक यांचा दाखला प्रस्तावासोबत जोडावा. लाभार्थ्याचे किमान वय हे अठरा वर्ष असावे. यासाठी शाळा सोडल्याची टी सी, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र याची छायांकित प्रत या प्रस्तावासोबत द्यायची आहे. सरकारमान्य प्रशिक्षण केंद्र संस्थेचे महिलांना शिलाई मशीन प्रशिक्षण घेतल्याबाबतचे प्रमाणपत्र या ठिकाणी अर्जदाराला स्वतःची स्वाक्षरी करायची आहे. पेजला खाली थोडं स्क्रोल केलं तर या ठिकाणी रहिवासी प्रमाणपत्र आहे. या ठिकाणी ग्रामसेवकाची या रहिवासी प्रमाणपत्रावर सही आणि शिक्का घ्यायचा आहे. त्या ठिकाणी स्थळ आणि दिनांक टाकून हे प्रमाणपत्र या प्रस्तावासोबत जोडायचं आहे. त्यानंतर उत्पन्नाच्या प्रमाणपत्राचा देखील नमुना या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर पेजला जर थोडं आणखीन खाली स्क्रोल केलं तर योजनेचा लाभ न दिल्याचे प्रमाणपत्र, हे प्रमाणपत्र ग्रामसेवक किंवा गट विकास अधिकारी संबंधित अर्जदाराला देणार आहे. शिलाई मशीन हस्तांतर न करण्याबाबतचे हमीपत्र, या ठिकाणी देखील लाभार्थ्याला स्वतः या ठिकाणी हमीपत्र लिहून द्यायचं आहे. हे सर्वात शेवटी जे आहे की कुटुंबात कोणीही जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती नसल्याचं किंवा कोणीही शासकीय सेवेत नसल्याचं हे प्रमाणपत्र आहे. या ठिकाणी ग्रामसेवक यांचं सही आणि शिक्का घेऊन हे कागदपत्र या प्रस्तावासोबत सादर करून संबंधित विभागात सादर करायचं आहे. आता राहिला प्रश्न ऑनलाईन अर्जाचा, तर ऑनलाईन अर्जाची लिंक देखील या ठिकाणी दिलेली आहे. या लिंकवरती क्लिक करा, ओके या बटनावरती क्लिक करा. तर हा अर्ज तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. अर्जदाराचं संपूर्ण नाव टाकायचं आहे, अर्जदाराचा पत्ता टाकायचा आहे, तालुका निवडायचा आहे, त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे. अर्जदार अनुसूचित जाती प्रवर्गातील आहे काय, असल्यास होय, नसल्यास नाही, नाही. त्यानंतर विशेष घटक योजना असल्यास जात नमूद करावी. जन्मतारीख या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे, वय टाकायचं आहे, अर्जदाराचे शिक्षणाची माहिती या ठिकाणी टाकायची आहे. अर्जदार विधवा, परित्यक्त्या किंवा निराधित आहे काय, असेल तर होय, नसेल तर नाही. अर्जदाराच्या नावाने शेती आहे काय, असेल तर होय, नसेल तर नाही. व्यवसाय टाकायचा आहे, यापूर्वी लाभ घेतला आहे काय, असल्यास होय, नसल्यास नाही. कुटुंबाचे सर्व मार्गाने मिळून वार्षिक उत्पन्न किती आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे. दारिद्र्य रेषेखालील गटातील आहे काय, असल्यास होय, नसल्यास नाही या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. अर्जदाराचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. बँकेचं नाव, खाते क्रमांक, I F S C code, दूरध्वनी क्रमांक टाकायचा आहे. सरकारमान्य प्रशिक्षण केंद्र संस्थेचे महिलांना शिलाई मशीनचे प्रशिक्षण घेतल्याबाबतचे प्रमाणपत्र आहे काय, असेल तर होय, नसेल तर नाही. ही सर्व माहिती सब भरल्यानंतर या ठिकाणी सबमिट या बटनावरती क्लिक करून हा अर्ज सादर करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई मशीन अनुदान योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीनं आणि ऑफलाईन पद्धतीनं अर्ज कसा सादर करावा लागतो या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही देखील जालना जिल्ह्यातील असाल तर लगेच यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करून द्या. तुम्ही जालना जिल्ह्याव्यतिरिक्त असाल तर तुमच्या तालुक्यातील संबंधित महिला व बाल विकास कल्याण विभागास या योजनेसंदर्भात माहिती विचारा किंवा हे अर्ज कधी सुरू होणार आहेत आणि अर्ज जर सुरू झाले असतील तर ऑनलाईन करायचा आहे की ऑफलाईन करायचा आहे या संदर्भातील देखील तुम्ही माहिती तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी विचारू शकता. धन्यवाद.